अंजू,
हा.
अगं पण मला के तू का बरं इकडून तिकडं इकडून तिकडं इकडून तिकडं? अगं यावा बसावा, काय विचारावा.
हा बोला, काय म्हणताय?
काय करते ती घरात?
बसले होते, हे घ्या तोंड वगैरे पुसा, बसले होते हो.
हां, एक काम कर ना,
हा बोला ना.
माझ्या मित्राची मला थोडी खत वाटते, पण बुवा यावा, त्याला चहा पाणी करावा, कारण माझ्या लग्नामध्ये त्यानं इतकं सहकार्य केलं बाबा.
काय झालं आता? हम्म. हम्म.
आतोनात.
हम्म.
तर मला भूक लागली होती आता.
हा.
काय खाऊ ग?
काय खाऊ ग? खा मला.
अगं ए, अगं तुझा आवाजच इतका गोड आहे का तुझ्या आवाजानं सुद्धा माझं पोट भरतं.
काय बोलता तुम्ही? हा. हा. हम्म.
ऐकन ग.
हा का?
तर तू माझ्याशी दोन शब्द बोल, इकडे पाय ना.
बोला ना.
दोन शब्द जर बोलली ना,
हा.
नुसतं हं केलं तरी डेक.
पोट भरून जात.
हो, म्हणून त्या तो सांदीपनी म्हणायचा, हा कृष्ण माझ्यापासून बाजूला झाला का मला येड्यावानी वाट.
मग? हम्म. हम्म.
तसं अंजन तू नुसती जरी बाजूला झाली ना येडे, मला नुसतं हरवली का काय झाली, पळवली का काय झाली, गेली का काय.
हम्म. हा. हा.
बरं एवढा मुखडा सुंदर आणि ह्या वयात मला भेटलं ना बाबू, मला माझं भाग्यच कळा ना का मला देवानं कशामुळं एवढं सौंदर्य रूपवान पाखरून ह्या वयात.
हा. हा. हम्म. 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 दिलं बा, भेटलं ना म्हातारपणा तुम्हाला, बस. हम्म.
अगं मी देवावर इतका खुश आहे, इतका खुश आहे, तर देवानं मला काही जरी सांगितलं ना तरी मी देवाचं ऐकल.
हम्म. हा ना.
हो. अरे नुसतं वर्णन करता करता माझं पोट भरतंय आता, काय सांगू तुला.
आपा आहे का आपा घरात?
आले पा.
हा हे आले का?
हा.
अरे काय श्रीपत, हां हां, ओ पाणी दे, चहा बनव.
जाऊ त्यांना पाणी वगैरे आणते. हं. हा.
लय लय आवडीचा मित्र आहे. बरं दादा काय चाललंय?
काय नाही, मला आलं भेटायला.
अरे ए श्रीप्या, अरे दादा तुला भेटायला बोलावलंय.
मग भेट.
अरे मग ते कपाटाचा काच काय पाहतो, माझ्याकडे पाय ना. ते पांडुरंग.
हा. काय पाहताय?
अर्थ बांग पडत.
हा घ्या.
अय
हा सुंदर दिसताय ते पण. घ्या पाणी प्या.
जाऊ द्या.
कसं येणं केलं?
आपा, आपा मस्त आहे बघा.
हं.
हां पाणी का?
हा, पाणी मस्त आहे.
कसं येणं केलं तुम्ही?
ए मी काय म्हणतो, पाणी मस्त आहे का काय मस्त आहे तू?
पाणी चांगलं आहे, मस्त गारगार होत.
असं ना, बरं. ए अगं चहा बनव म्हणजे.
हं. हा चहा.
चहा ना का? चहा नाही घेत.
मग
मग
तर माझा पितो, माझा.
हां
माझा.
हा, पाणी दिलं ना तुम्हाला
माझा काय सड सड
हं?
माझा.
माझा सड मग आमा.
नाही नाही, आता मी चहा बंद केलाय.
हां.
डॉक्टर चहा बंद केलाय ना.
अहो ते माझा बोलताय, तिथं दुकानात मिळतं ते.
ए अगं तुझा नको ना, ए माझा पेतो का? हां मग हां हां तो बरं एक काम कर,
नाही, ते दुकानातला माझा पितो.
हं.
हां सरबत बनव.
हा.
आणि मस्त बनव.
हा चालेल.
पुन्हा शिरपतराव माझ्याकडे आला पाहिजे. दादा वहिनी सरबत लई भारी
कशाचं बनवू, कांद्याचं का लसूणचं?
नाही ग.
लिंबाचा.
काय कडुलिंबाचा ते नाही का एवाडीला असे ते लय भारी.
लिंबाचं का? हा निंबाच्या.
तुला जमक वहिनी तर मी येतो तुला करू लागाय.
नको नको, बनवते ना मी तुम्हाला स्पेशल बनवते, डायरेक्ट स्पेशल.
अरे तुला भेटायला बोलावलंय.
कसलं बनवू फक्त सांगा मला. मिरचीचं, लसणाचं, कांद्याचं, हिरव्या मिरचींचं, इतकं भारी, पुदिन्याचं.
काय ग?
जाऊ दे वहिनी, तुम्ही मला खूप आवडत आहे बघा.
हां काय बनवते?
ते काय बोलताय पाहते.
काय हां
वहिनी, तुम्ही मला खूप आवडत आहे बघा.
काय बरं?
स्वभाव ना, स्वभाव
पा
काय काय
स्वभाव लय, स्वभाव वहिनीचा स्वभाव,
तुम्ही मला आवडता म्हणे.
मी ना
वहिनीचा स्वभाव खूप चांगला आहे.
आणि माझा बरं ये एक काम.
तुमचं चांगलंच आहे.
काय म्हणते, या माणसाला ना जमाल गोटा पाजून देऊ आपण,
हं. का बरं?
मग गडगड गडगड होईल ते.
अगं नको नको नको, तू आपला साधा सरबत बनव, वय घेऊन ये वय.
हा हा ठीक आहे चालेल.
ते उठत आणि कोणीकडे पळा.
तात्या आपण
अरे बरं का शिरपत, तुला मी सांगतो तर अरे कुठे इकडे बसलो.
काय? अरे बांग पडत, बांग पडत.
अरे काय दादा मी तुझ्याशी बोलतोय इकडे हात करून आणि तू हां तू बरं एक काम कर,
बोल ना, बोल ना, बोल ना. ते काय?
आता तुला सरबत का प्यायचं का जेवायचं आहे?
नाही, जेवायचं नाही, सरबत नाही प्यायचं.
हां मग एक काम कर, पाणी बिणी घे, चहा घे आणि तू जाय बरं.
काय?
आता काय आम्हाला जायचं आहे बाहेर, बाहेर जायचं आहे आम्हाला.
<coughs> जाऊ ना सांगत आपण ते काही
तू काय काम?
नाही. तुम्हाला नेऊ बसतो ना गाडीमध्ये.
हां
तुम्हाला गाडीमध्ये बसून देतो.
अरे गाडीत बसवायला सेवा करायला मी असं पाखरू तयार केले आता भगवंतानं दिले मला.
एक काम कर ना तुला, आपण एक काम कर ना, तुला इष्टी फुकाट आहे ना?
तू हां काय?
सरबत
हा इटी फुकट आहे. हां
हा मग तुझा इष्टी ना, मी येतो वळले घेऊन
कावर
मोटरसायकल.
तुम्हाला आणू का थोडं?
मग
हा
हा म्हणतो
ते वेगळं सरबत आहे ना, तुम्ही नका पिऊ अजून, तुम्ही नंतर प्या.
बरं.
हं?
हं चालेल.
काय रे आपण तू आलास इष्टी ना, वळले आला तुझ्या गाडीवर
आणि मी एकटा कायला जाऊ जाऊ कशा करता?
मोटरसायकल इष्टी नाही ना तुला, फुकाट आहे ना.
भाऊ फुकट असो का इकत असो, तू एक काम कर, मला देवानं ह्या वयात तुझ्यासारखा पाप मी आहे ना. ए अरे त्या चिरगुटाला काय पाहतो तू का रे? काय
काय कुठं पाहताय ते?
चिरगुट भाऊ शिरपत तू, अरे तू एक काम कर ना. ए दादा
गेले का काय बाई ते?
हां मला पाहू दे.
गेले का काय?
आहे का?
आपा तसं काय नाही, मी फॅन पाहतो फॅन.
हां हां ए तू इकडे.
हाय हाय.
जाऊन देता आपा, मॉडेल एकच नंबर आहे बघा.
मी ना मी ना
मॉडेल मॉडेल <laughs> मला पटलं मॉडेल.
बाई व मला पटलं म्हणे मॉडल.
काय म्हणते? कोणाचं?
काय माहिती.
फॅनचं फॅनचं म्हणजे लय मस्त वाटते मला.
हां ने ना मग तुला, तुला
फॅनचा
हां हां.
ने.
नवा आताच घेतला ना तो. हा
लग्नाचं आहे आमच्या.
आपा जाऊन दे, किती खर्च आलता रे?
हां
किती खर्च आलता करायला?
याला फॅनला का काय म्हणतो तू?
काय तो 1200 रुपयाचा आहे.
1200.
आता वर तर किती का नाही वरून
1000 रुपये.
दिले जाय.
काय अगं तो नाव त्याचं घेतो म्हणतो तुला लग्न कराय किती खर्च आला मला देतो का? याला लाज वाटते?
हा ठेवा ना मग कानाखाली एक.
ठू कोणाच्या तुझ्या?
मग त्यांच्या.
ए भाऊ तू एक काम कर, आता भेटलो ना तू जाय म्हणा.
जा म्हणा आता घरी.
नाही आता कसं आपा आलं ना, आज माझ्या घरी कुणी नाही, आता मी एकटाच आहे ना, मग आता बसतो म्हणून तर आपा टाइमपास करू.
हां हां अरे पण मग तू जाय ना बाबा आता मग आता.
जा मग, या मग तुम्ही मग जा, आम्हाला पण काम आहे.
ए ए हा ना आम्हाला शेतावर जायचं.
हा जा.
अरे येड्या
बाई काय माणसाला आटेक बिटेक तर नाही आला ना?
येईल बी काय सांगा भाऊ, त्याला नशीब लागत नशीब.
बाई ग,
हा
बाई ग,
अते
काय झालं? मग मी आता जाऊ का? ते काय ते पाहतच राहील ते माणूस बानट.
थांब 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 थांब.
हम्म.
<laughs> अरे पाप्यानो, असं सौंदर्य ना असं पाखरू मिळायला नशीब लागत नशीब.
हम्म.
हा ऐ ऐ ऐ <laughs> आम्हाला शेताकडे जायचंय, चल भाऊ.
हा पाठवून द्या त्यांना. काय आहे ते काय पाठवून जाओ जाओ जा पटक्यान, आम्हाला काम आहे.
हा हा काय ही खरूच भाऊ. म्हातारपणाचं सौंदर्य रूप हे रूप. तुला काय वाटलं पितळ आहे काय? रूप आहे रूप पाय ना. हा नगरीचा राधा दिसतो ये येड्या. अरे उठ ना उठ ना उठ ना.
जाऊ तुम्ही, जाऊ द्या जाऊ द्या बाहेर.
ए का ग याचे डोळे असे होते झोपेले का जागा?
हा
थांब मला.
ये बाई ग, काय आहे?
हा काय का नो.
आ
हे
बाई ग, इकडंच बघ ती.
तू एक काम कर, तू जाय घर.
मी जाऊ का?
हा तू जाय घरात गेल का
हा इकडंच आहे, इकडंच आहे. हे बाई मी जाऊ का मग?
तुझ्याकडेच पाहत होते, तू बाजूला जाय.
पाठवून द्या घरी, घरी पाठवा.
हा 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 आता ये ना मी कधी त्याला काय करतो माहिती आहे का, त्याला बाहेर काढून देतो आणि तू घरात जाय बरं का.
हा हा
हा त्याला मी काढून देतो आता. थांब. काय कुठे गेला हा?
अहो इकडे आले माग, इकडे आले इकडं.
ए भाऊ चल.
तिथे म्हणले मग पाठवून दे त्याला घरामध्ये, मग मी आलो घरात.
अरे ते तुझ्या घराकडं. हां हां चल
तुमच्या घराकडे जा ना, इकडे काय जावा.
तू तर मला पाहुणा ना मग घरात पाठवून.
चल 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 चल.
जा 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 जा, काय डोक्याला ताण आहे बाई, जा. अहो जा ना.
आईला काय माणूस होता बा, आईला काय पाहत होता नुसता. आईला का दिष्ट होती का काय? आता आता दिष्ट जर झाली तर बायकोची दिष्ट कशी काढू मी? हां
काय कोण होता तो?
मित्र आहे का माझा? बरं थांब, तुझं डोकं बिकं काही दुखत नाही ना?
हा हा हा, डोकं उठलंय.
हां आईला त्याची का दिष्ट पडली का? सारखा तुझ्याकडे बघत होता ग.
हा
हां नक्की नजर लागली त्याची आत्ता.
आपा
हां
पाय आले.
चप्पल आली का रे माझ्याकडे?
अरे दादा खोटं उपट्या जाय ना तू, तुला घेऊन देतो मी, पोस्टानं पाठवून देतो जा.
I, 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 I.
हां कुठं?
कंबर गेलं गाडचं. बस बस.
तू एक काम कर, तुला आहे ना पोस्टानं पाठवून देतो. होय अरे वय.
काय डोक्याला ताण आहे बाई, पाठवा ना त्यांना.
हा हा
काय होतंय?
अगं रुचले खाली.
बोलवा मग कोणाला तरी बोलवा, पाठवा.
हे पोरं याला घेऊन जा वापायला. हे होय ना येईल मग.
मी जाती, मी जाती.
हां तू जाय तिकडे होय. नाही बाहेर जाय तू बाहेर म्हणजे. हां आणि त्यांच्या दारानं तू मध्ये ये, मी हे दार लावून घेतो.
हा बरोबर बाहेर येईल मग.
हां हां ए आईला ही काय आहे का ते अडे बा.
हो हो.
ती गेली तो गेला, जाऊ दे. आता मी एकटाच का हो? अरे जोडीदार नाही, मित्र नाही, कोणीच नाही, कोणीच नाही. आत्ता काय करू? झालं.
अहो इकडच्या दाराने आले, याय इकडून आले.
हां दोघे बी.
ये बा, ये बा, इकडच्या दाराने आले.
हे बाबा आता काय एक काम करता का, मी जातो कुठंतरी आता, पाहतो तुमचे तुम्ही.
असं का बरं, असं का?
अरे हे हे दड काहीच करी ना, मला खाऊ नाही देईन ते काय बरं.
अहो जा ना तुम्ही. बस नका मारू, नका मारू.
हां
हे आटे बिटे घेऊन जाईल त्याला.
ए चल ए झोपून घे, पांघरून तोंडावर घ्यायचं.
मी काय करते ऐका ना, मी चालली जाते बाजारात जाते मी.
असं का? बाजार करून आण.
हा
हां तोर यायला ना बरं, तिकडे गेली का लगेच दार लावून घे.
हा.
हां ए ये बशी बशी, अरे बस ये ना, बस बस. ए आता दार लावून गेला, आता काय करणार आहे की? ह्याला मी घेतो आराम करून. आता आता बाजार करून आलो, मस्त स्वयंपाक पाणी जेवण खावण फुलपाखरू धरून काही बरे फुलपाखरी वा. हा हा
अहो ऐका ना, बाजारात गेली तो बाजारात पण तो माणूस मागं लागला माझ्यावाल्या.
तुला लागून दिलं?
नाही आलाय तो घरपर्यंत आलाय.
अगं लागलं म्हणजे तुला लागून दिलं का? मग
नाही पण तो आला आला ओ बा, आता घरातच आली ते पा.
नाही आता जाऊ दे ती.
कधी लग्न झालं काही कळलंच नाही मला.
वा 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 वा
काही बोलवलं नाही आम्हाला.
आता
बोलायचं होतं बरं का, पण असं झालं.
कुठे भेटले वैदी?
हां ही खाटी गेलीत
कुठे भेटले म्हणलं? काटे गल्लीत अजून पुरी आहे का?
म्हणजे
नाही अजून अशा आहे का सुंदर?
नाही, हिच्यापेक्षा सुंदर आहे, पण त्या बुत्तीला धरून होता त्या.
हां, नाही मॉडेल म्हणजे मॉडेल आहे बरं का.
काय
म्हणजे ते घड्याळ मस्त होतं नाही का, ते घड्याळाचं मॉडेल मला तसं घ्यायचं होतं नाही का.
ए तुला काय म्हणायचे?
हां, नाही नाही म्हणलं ते मॉडेल मस्त आहे, फॅन बिन घड्याळ. ते काय लग्नात आला असेल ना काही गिफ्ट वगैरे?
मागे डोळ्याचा काटा पाहता का तुला?
हां,
काटा पाहतो का? ऐ
घ्या दांडा बिंडा घ्या, दांडा घ्या आता डायरेक्ट.
नाही बाजारात
तुम्ही कोण आहे पण कशासाठी आले?
मी
शिरपतराव आहे.
हा तुम्हाला ओळखते मी, पण तुम्ही कोण आहे दादा?
माझं बाजारामध्ये दुकान आहे का आपलं भाजीपाल्याचं गाडा आहे.
हा हा हा.
तुम्ही कधी या, लोकाला 20 रुपये जर असेल तुम्हाला 10 रुपयात मिळणार माझ्याकडं
नकोय मला,
काय?
भाजीपाला.
नको नको मला नकोय, माझ्याकडे भरपूर पैसे आहे, नकोय मला.
आणि तू का बरं हिला 10 रुपये देणार?
नाही म्हणजे स्वस्त करतो ना आपण आपल्या माणसासाठी.
असं
अरे मी घरी आणून देते स्वस्त, मी घरी आणून देते पिशावरून.
हां,
आपण एक काम करू, आपण जाऊ मग.
एक काम कर, आत्ता एक मुद्दाम यांना मी इथं झोपवतो, आपल्याला गावाला जायचं आहे ना, असं काय यांचे दोन्ही दार चालू झाले पाहिजे असा सरबत करून आण, आणि इथंच जाम झाले पाहिजे दोघे बी.
हा जमाल गोटा, जमाल गोटाचं सरबत देऊ का
काय जे करायचं तू तू आणचं खरं गारबाड्या लोळले पाहिजे हिच्या आईचे हरामखोर
यांना? नाही का जमाल गोटाच पाजून देते. हा
नाव काय आहे?
यांचे.
नाव नाव काय आहे?
हां नाव पाण्यावर चालत चालत इडं याच्यावर नाही. होय गं, होय तू आणतं खरं.
भरल ना एक.
नाही भाजीपाला घ्यायला यांना पाठवायचं आहे म्हणलं आपलं.
हा लगेच आता तुमच्याबरोबरच पाठवणार आहे.
हो का?
हां मग आता फक्त चहा पाणी घेतला का?
हां
हां जा. आणि हा मित्र आहे ना माझा जुना, त्याला काय सांगायचं माहिती आहे का?
हां हां
हे भाजीपाला आहे ना घ्यायला तू नको येऊ, आम्ही दोघं जातो म्हणायचं.
हां, पण तुम्ही त्यांना घेऊन येणार का भाजीपाला?
मी नाही येणार.
ती एकटीच येणार का?
हां तुमच्याबरोबर बस बस.
मग मी देऊन टाकेल ना, काय पाहिजे देऊन टाकेल, रोज पाठवचा.
हो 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 मी तेच करणार आहे. काय नंतर नंतर
मी सगळं फ्री देईल भाजीपाला, टेन्शन घेऊ नका. का कुठल्याही गावात त्रास झाला तर मला भेटा काही असेल तर.
असं ना.
हां
बरं मला एक त्रास असा होत होता का मी संडासला गेलो का पहिली लगविला यायची.
हां हां हां,
हां तर त्याचं कारण काय हो?
ते नाही तेच नाही हो.
त्याचं कारण नाही, अरे त्याचं मला तेच पाहिजे होतं.
नाही ते नाही अंजली वहिनीचं काय असेल तर मी करून घेतो सॉल्व.
कुठलाही त्रास झाला का? हां
अंजली वहिनीचं काही प्रॉब्लेम असेल तर घेऊन
इकडं कसं?
हां ए भाजीवाल्या, ए ए अगं भाजीवाला कुठे?
तुम्ही इकडं कशाला आले? अय बाबा तू कशाला आला?
काय करून देतो.
चहा वगैरे.
ये सरबत.
सरबत का?
हा, ये सरबत देते यांना.
ए अगं ते भाजीवाला कुठे?
ये सरबत, सरबत देते सरबत.
अगं भाजीवाला
इकडं इकडे या, इकडे दोघंचे दोघं.
नाही ना.
अहो काय मेंटल बाबा आहे बाया माणूस.
हा
ये बा, ये सरबत द्या यांना.
हा हा दे भाऊ. हा
थांबा इकडे या. ना, थांबा इथे, इथं थांबा, याच्यामध्ये टाकून द्या जमाल. थांबा तुम्ही दोघ जण बोला ना, काय बोलत होते तुम्ही दोघ जण?
बाय बाय.
इकडे या, इकडे या ना, इकडे इकडे या ना.
नाही काय सेटिंग
हां, तू काय कशाला आली?
हे टाकायचंय मला, द्या इकडे. तसंच लागेल. चला बसा
माहीच लागा ना.
आपल्याकडे पैसे आहे ना.
तुम्ही इथं बरं का. तुम्हाला आहे ना यांना आहे ना.
भाजीपाला, माझ्याकडे भाजीची गाडी आहे, तुझ्याकडे काय? माझ्याकडे गाडी आहे.
मा हिऱ्या मोती दुकान आहे, हिऱ्या दुकान आहे.
हा
आणि मी आता माझी लावतात, तुम्ही कशाला? नाही कुशाल झोपताय का तुम्ही?
हा द्या सरबत.
मस्त प्या. हा सुकाणा.
हा सरबत घ्या, सरबत सरबत, अ सरबत घ्या, अ सरबत
सरबत बनवलं.
हां ऐ त्याच्या नाकातून होतो आपण.
अ घ्या, हे टाका सरबत घ्या, सरबत घ्या.
चांगलं बरोबर
एकदम मस्त बनवतो
नाकात नाकात
तुमच्या हाताने बनवलं.
काय
एकदम भारी.
तुमच्या हाताला खूप चव असेल ना.
सरबत आहे सरबत.
हा मग मग
खरं सांडला काय?
फेकून दिलं, फेकून दिलं.
नाही फेकून नाही जाणार. अपघात सांडला असेल.
मग
दुसरा आणू.
पिलं
जास्त
नाही सरबत नाही घेत. डॉक्टर बंद केलं माझं सरबत.
पिलं, मी पिलं. मस्त आहे बरं का.
डॉक्टर बंद केलं माझं सरबत.
तुला आता
मस्त आहे ना?
हा मला आहे ना साखरेचा पदार्थ खाणं लागेल.
हां हां
साखरेचा पदार्थ खायचं नाही, पियाचं.
हो, सरबतात काय चक्कर आल्यासारखं होते काय?
साखरीचा नाही तो. हां
नाही नाही नाही, सरबत चांगलं होतं, छान.
सरबत चांगला आहे.
काय होतंय?
गुंगी होती कशी अशी.
हां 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 तू जाय ग, तू जा ग, तू जा ग. काठी होती नाही रे, यांचा बेत पाहू दे मला आता. हां हाय हाय हाय.
ओ ते जिवंत आहे तो, ओ तो माणूस जिवंत आहे. त्याला गुंगी आली, बाहेर काढा, बाहेर काढा, द्या त्यांना दांडी, द्या द्या दांडी, द्या इकडे इकडे द्या इकडे, मला लागल.
चक्कर येते.
लपो मला, मला लपो, मला लपो, मला लपो,
मारा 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 मारा, इकडे इकडे. अ बाबा, अ बाबा, मारा मारा, काढा ना, काढा ना बाहेर, काढा ना बाहेर, काढा ना बाहेर, काढा काढा ना बाहेर.
मला लपो.
या आता इथं
हाला गरम झालं ग.
तुम्ही बसून घ्या, बसून घ्या इथं, बसा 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 बसा. बाई कोण होते काय होते रे, आले दलिंदरवाणी.
हायला जाम केलं ग मला. आज सुट्टी. आता त्या पिळा आपण नेऊन घातल्या.
हा हा
हां आता आराम आपल्याला.
चला आता मी स्वयंपाक करते, जेवण वगैरे करा.
हो चालेल.
हो हा.
हा.
चला या इकडं.
हा, झाला स्वयंपाक?